दरवर्षी गुढीपाडवा आला की फेसबुक आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे तज्ज्ञ शंभूराजेंच्या हत्येचा संबंध गुढीपाडव्याशी जोडून गुढीपाडवा सण बदनाम करायचा प्रयत्न करतात आणि बऱ्याच लोकांना सत्य माहीत नसल्याने त्या या अपप्रचाराला बळी पडतात. वास्तविक पाहता औरंगजेबाने शंभूराजेंची हत्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी केली आणि त्यांच्या हत्येनंतर गुढीपाडवा सुरू झाल्याचा कुठलाही पुरावा अस्तित्वात नाही. आता आपण गुढीपाडव्याचे ऐतिहासिक संदर्भ पाहू. संत चोखामेळा ज्यांचा कालखंड इसवी सन बाराशे सत्तर ते इसवी सन तेराशे पन्नास असा होता, ते एका अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट चालावी ही पंढरीची. संत ज्ञानेश्वरांचा कालखंड इसवी सन बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव असा होता. ते म्हणतात, अवधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी, सुखाची उबवी. संत तुकाराम महाराज म्हणतात, पुढे पाठवले गोविंदा गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. इंग्रजांचा दुभाषी आणि वकील नारायण शेणवी याने मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरला पाठवलेल्या पत्रात उल्लेख आहे की शिवरायांचे मंत्री निराजी पंडित गुढीपाडव्याच्या दिवशी सणाकरता आपल्या घरी आले. असे अनेक शिवपूर्वकालीन आणि शिवकालीन गुढीपाडव्याचे उल्लेख आपल्याला सापडतात. अतिशय पुरातन असलेल्या या सणाचा आपल्या शंभूराजांच्या हत्येशी संबंध जोडणे हे पूर्णतः चुकीचे आहे. मुघल इतिहासकार साकी मुस्तेद खान याच्या मासेरे आलमगिरी आणि भीमसेन सक्सेना याच्या तारिके दिलकुशा या ग्रंथांमध्ये औरंगजेबाने शंभूराजांची हत्या ही इस्लामी धर्मगुरूंच्या सल्ल्याने केली असे स्पष्ट केले आहे व त्यात गुढीपाडव्याचा तीळ मात्रही उल्लेख नाही. आणि राजांच्या काळात असा कुठला मोठा पंडित लागून गेला होता की ज्याचे ऐकून लोकांनी गुढ्या उभारून सण साजरा करायला सुरुवात केली होती? वास्तव हेच आहे की शंभूराजांच्या हत्येनंतर उभा महाराष्ट्र पेटून उठला आणि औरंगजेबाला याच मातीत गाडण्यात भाग पाडले. जय शिवराय, जय शंभूराजे.